नवरा मला बाई दारुड्या भेटलाय नवरा, माझं नशीब फुटलंय ग. चोळी अंगात नाही माझ्या, लुगडं फाटलंय ग.
चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटले ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटले ग.
सकाळी उठतो दारू पितो, सकाळी उठतो दारू पितो, काम करीना
काही काम करीना काही,
दारू पितो शिव्या देतो, मला मारितो बाई.
मला मारितो बाई रोज हा मला मारितो बाई.
याच्या संसाराला माझ, याच्या संसाराला माझ मन फारच विटलंय ग. काय म्हणती बाई माहित आहे?
काय म्हणते बाई?
याच्या संसाराला माझ मन फारच विटलंय ग.
क्या बात है.
काय झालं?
शिट्टी वाजवली तिने.
हो, नवरा भोळा महादेव आहे आणि बायको पार्वती आहे. तिला कधी राग भणकाला की मग माग पुढे पाहत नाहीये.
अरे त्याला महादेव नका म्हणू, त्याला महादेव म्हणा.
काय म्हण याच्या संसाराला माझ मन फारच विटलंय ग. चोळी अंगात नाही,
नाही माझ्या लुगडं फाटले ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटले ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटले ग.
हातात गिलास खिशात बाटली, दारू सुटत नाही,
नाही याला दारू सुटत नाही
डोक्याला माझ्या तेलही नाही, कष्ट करीते बाई.
ते बाई, कष्ट करीते बाई रोज मी कष्ट करीते बाई.
काय सांगते बायको?
काय सांगते?
हातात गिलास खिशात बाटली, दारू सुटत नाही आणि डोक्याला माझ्या तेलही नाही, मी कष्ट करीते बाई, गळ्यात नाही फुटका मणी, गळ्यात नाही फुटका मणी, जीव माझा जळतोय ग.
हो बरोबर. मग बापरे, हा
काय करा बाई, एवढं कष्ट करते, मला नवऱ्याचं सुख नाहीये, पण माझ्या मुलाबाळाची शाळा करते, पाठीपुस्तक घेते, कपडे घेते, त्यांचं खाणेपिणे मीच करते.
हो
हा काय करतोय? दिवसभर हिंडतो, याच्याकडून दोन रुपये घेते, याकडून पाच रुपये घे, संध्याकाळ तर पाच पाच रुपये जमा करतात, दारू पितात, कुत्र्यावाणी उळत घरी इथं बोलवाय.
हा हा. अरे अरे अरे, बरोबर आहे.
हो ना, मग काय सांगते?
काय सांगते?
अरे बहिणी, तुम्हाला सांगते
या दारूची कथा, या दारूची कथा, मीरा बाजार करते, मीरा सांगते ऐका, मीरा सांगते ऐका, हो बाबा, मीरा सांगते ऐका.
बाई फाटक्या लुगड्यावरी.
बापरे बाई, लय फाटले लुगडं.
काय म्हणती बाई? माझं, अरे माझं नाही फाटलं, ते दारूवाल्याची बायको म्हणते जी दारू पितोय ना.
हा. मग
त्या बाई ह्या गीताची पार्श्वभूमिका सांगतात.
हा, या फाटक्या लुगड्यावरी तिथं तारुण्य नटतय ग.
आरची भूमिका सांगत का? नटतय ग
या फाटक्या लुगड्या
त्यावरी, तिथं तारुण्य नटतय ग,
चोळी अंगात नाही माझ्या.
माझ्या लुगडं फाटले ग, चोळी अंगात नाही माझ्या लुगडं फाटले ग, चोळी अंगात.